हॅलो फ्रेंड, Maa Ki Rasoi मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला बाजरीपासून ढोकळा करून दाखवणार आहे. त्याच्यासाठी काय अर्धा वाटी बाजरी आहे आणि अर्धी वाटी गऱ्याचं पीठ घेतलंय, गरा घेतलाय बरं का. अर्धी वाटी एक वाटी घेतलं तरी चालतंय. आता ह्याच्यामध्ये ना मी गाजर घालणार आहे किसून, कांदा घालणार आहे, मटरचे दाणे घालणार आहे मिक्सरमधून काढून. आता ह्याला ना मी भिजवून घेते आता दही टाकून ह्याच्यामध्ये. आता माझ्याकडे दही आहे पण माझ्याकडे आंबट कढी आहे, ते कढी टाकून मी भिजवणार आहे. आंबट कढी पण टाकली तर चालते बरं का. आता हे चांगलं भिजवून ठेवते. आता चांगलं हे भिजवून ठेवते आणि ह्याला का नाही झाकून ठेवते दोन घंट्यासाठी. आणि परत त्याच्यात किसून सगळं टाकते. छान भिजवून ठेवले बरं का. आता हे ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकते मिसळून. कढी होती आंबट म्हणून त्याच्यात भिजवले. तुम्ही दही ताक काही पण भिजवून टाकू शकता. आता ह्याच्यात थोडं पाणी टाकते आणि दोन घंट्यासाठी भिजायला ठेवते. बाजरीच्या पिठाच्या आणि गऱ्याचं आहे बरं काय. आता हे बघा, हे पीठ भिजवलं होतं मी बाजरीचं आणि गरा भिजवला होता, चांगलं भिजून आले. आता त्याच्यामध्ये इनो टाकायचा आहे थोडा. आणि हो का हे मिक्सरमधून काढून हे वटाणे टाकते आणि हे किसून गाजर टाकते. तुम्हाला पाहिजे असेल तर लसूण कांदा टाका, लसूण कांदा टोमॅटो कोबू पाहिजे ते टाका तुम्ही, पण मी एवढं दोनच वस्तू टाकणार आहे. ह्याच्यामध्ये मेथी लसूण कांदा बटाटे काही तुम्हाला टाकायचे ते टाकू शकता. जितक्या भाज्या टाकायच्या तितक्या टाकू शकता. आता हे मिक्सरमधून काढते आणि त्याच्यामध्ये मिक्स करते. आता बघा ह्याच्यामध्ये सोडा टाकला अर्धा चमचा, पोहे खायचा अर्धा चमचा सोडा टाकला. इथं वटाणे टाकलेत काढून, बिना शिजवलेले वटाणे मिक्सरमधून काढून टाकलेत. हे गाजरं किसून घेतले, त्याच्यावर मीठ टाकले, काळं मीठ काळा मसाला टाकला. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही ना ह्याच्यामध्ये मिरची टाकून जास्त तिखट करू शकता, पण मी तिखट करणार नाही. आता कायची फोडणी घ्यायली मी, इथं मोहरी टाकली, जिरे टाकलेत, मोहरी जिरे थोडे थोडे टाका. हा तडका पॅनमध्ये फोडणी घ्यायली. आता ह्याच्यामध्ये तीळ टाकलेत, हे का तीळ टाकले, तीळ उडतेत बरं का, म्हणलेला असं हलवत राहायचं म्हणजे जास्त उडून बाहेर येत नाही. हे तडका पॅनमध्ये तीळ जे होते का ह्याच्यामध्ये टाकते आता. आणि सोड्यावर थोडं पाणी टाकून सोडा ऍक्टिव्ह करून घेते. इनो पण टाकला तर चालते बरं का ह्याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घेते मी, चांगलं मिक्स करायला आता मी ह्याला. आणि एका बाजूने चांगलं हलवायचं असं. आता मी हात हात धरायला माझ्या एक हातामध्ये मोबाईल आहे ना, एका बाजूला चांगलं हलवून मी ऍक्टिव्ह करून घेते. आणि ह्या तडका पॅनमध्ये सगळं काढून मी ह्याच्यावर ठेवते तडका पॅन आता करायला. आता हे बघा, ह्या तडक्या पॅनमध्ये मी टाकले आणि ह्याच्यावर झाकणार आहे मी आता.
निर्लेपच्या कोणत्याही कढईमध्ये तुम्ही करू शकता. तुम्हाला पातळ करायचं असेल पातळ करावं काय, ॲक्टिवेट झाले चांगलं सोडा टाकलाय म्हणून ह्याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा तेल, नाहीतर मग अर्धा चमचा हे टाकू शकता बरं का. मी तेल विसरले, तेल टाकायचं असं हे का, न गरम केलेलं तेल टाकायचं, नाहीतर मग तूप टाकायचं. तुम्हाला जर वाटलं आपल्याला उन्हाळ्याने उष्णता होईल ह्या ग बाजरीच्या पिठाने, तर मग ह्याच्यामध्ये तेल तूप टाकायचं. हो का, मी तेल टाकून ह्याला चांगलं हलवून घेतलंय. आणि कन्सिस्टन्सी बघा अशी असते बरं का, जास्त पातळ जमत नाही ह्याला बरं. आपल्या ढोकळ्याच्या पिठापेक्षा जाड असते. आता हो का, ह्याच्यात चांगलं भाजायला हो का. आता ह्याला ना आपल्याला जर असं हे करायचंय ना तर ही कढईच दुसऱ्या कढईमध्ये पालती करायची ना, निघत नसलं तर, नाहीतर मग ह्या कढईमध्येच आपण चमच्यानी करायचं करायचं बरं का. खालून वरून चांगलं ह्याला भाजून घ्यायचं. हे वरून कोरडं झालं की मग त्याला खालून भाजून घ्यायचं. ह्याच्यावर अशी ताटली झाकून टाकायची हो का अशी, म्हणजे वरचं खालचं सगळं भाजून निघते. आणि ह्याच्यामध्ये थोडं तीळ शिल्लक राहिले ती मी ह्याच्यामध्ये टाकून घेते. खूप टेस्टी होते बरं का हे. तुम्ही ह्याला खांडवी म्हणू शकता. ह्याला ना तुम्ही बाजरीची आणि गऱ्याची खांडवी म्हणू शकता. आता हे असं वाळू द्यायचं. हो काही कडा कशा वाळल्यात ना तसं हे आतलं पण चांगलं वाळतं. आणि गॅस बारीकच ठेवायचा, गॅस जास्त ठेवायचा मोठा ठेवायचा नाही. जवळजवळ ह्याला पंधरा मिनिट लागतात तयार व्हायला, पंधरा ते वीस मिनिट. आता हे बघा किती छान फुगून आले, पण आणखीन थोडं कच्चं आहे हा. हे जर तुम्ही असं खालीवरी करायला गेलो तर हे फुटून जाते, म्हणून ह्याला आणखीन थोडं चांगलं भाजू द्यायचं. हे का आणखीन कच्चं आहे हे. आणि दोन्हीकडून तिकडून पण टाक असं पालथं टाकलं की ह्याच्यामध्ये थोडं आणखीन तेल टाकायचं. निर्लेपच्या कढईमध्ये चांगलं होतंय बरं का. बघा किती मस्त किती फुगून आले, टम फुगून आले हो का. बाजरीच्या पिठाचं आणि गऱ्याचं आहे हो का. का अशी कन्सिस्टन्सी पाहिजे. ह्याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकू शकता तुम्ही, कोबू टाकू शकता. मी ह्याच्यामध्ये मटर, गाजर आणि कोथिंबीर टाकली. माझ्याकडे मेथी वगैरे आवडत नाही म्हणून मी एवढंच टाकले ह्याच्यामध्ये. आता हे मी तुम्हाला साईड पलटून दाखवते, मला एका हाताने दाखवता येत नाही म्हणून आता मी तुम्हाला साईड पलटल्यानंतर दाखवते. आता हे बघा ह्याप्रमाणे हे तयार झाले बरं का. हो का, किती छान तयार झाले, किती फुगून स्पंजी झाले हो का. हो का, खूप छान झाले बरं का. हे दोन्हीकडून लालसर भाजू द्यायचं, चांगलं लालसर भाजले की त्याला काढायचं. आता हे का दुसरं पण मी टाकले, हो छान झाले हो का. आता ह्याला ना आपल्याला जर वाटायला ते करपायले असं वाटायला तर हो का असं हलवून बघायचं, करमत नाही बरं का, ते लाल होते चांगलं. आता हे मी उलट पालट उलट करते आणि दाखवते तुम्हाला. लाल भाजले चांगले फुगून आले. आपल्या आवडीप्रमाणे पूर्ण भाज्या टाका तुम्ही. आणि वरून तुम्हाला तीळ टाकायचं असेल तर वरून टाका. मी फोडणीमध्ये तीळ घातले तर मला वरून काढले घातलेले असे आवडत नाही, ते जास्त जळते म्हणून मी टाकत नाही फोडणीमध्ये. असं नुसते तेलातच टाकते आणि त्याला फोडणी पिठात टाकते. आपली आपली आवड आहे, कसं करायचं तसं करा तुम्ही. बघा किती छान झाले फुगून, हे पण किती छान फुगले बघा, किती छान भाजले.
असे पौष्टिक पदार्थ तुम्ही काही पण करून खाऊ शकता बरं का. हे बाजरीच्या पिठापासून आणि गऱ्यापासून आहे. ह्याच्यामध्ये थोडं तेल नाही तर तूप गरम करून टाकायचं पिठामध्ये आणि परत घ्यायचं ते. तूप टाकलं तर खूपच चांगलं आहे बरं का. अर्धा पाऊण चमचा तूप पिठामध्ये टाकायचं आणि परत हे लावायचे असे. माझी जर ही बाजरीच्या पिठापासून केलेली खांडवीची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन क्लिक करून कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली. धन्यवाद. चला तर मग आज आपण बाजरीच्या पिठापासून आणि गऱ्यापासून खांडवी तयार करून घेऊ.